तुमचा दोष नव्हता, कारण का त्यांनी काय सांगितलं तुम्हाला, 15 लाख जमा, कोणी पण करणार, 15 लाख मिळणार तर मतदान करणार. पण आज 10 वर्षानंतर तुम्हाला कळलं की ते तर एक खोटं होतं. 10 वर्ष लागली तर 10 वर्षामध्ये केवढं काय होऊ शकतं, केवढं काय होऊ शकतं. इथे एक एक वर्षातच होतं. 10 वर्ष भाजपला मतदान करून भाजपने 10 वर्ष वाया घालवली, वाया. तुम्ही विचार करा, आपल्या 12वीचं वर्ष जेव्हा पास नाही होत एक मुलगा, तेव्हा त्याला किती वाईट वाटतं की त्याचं एक पूर्ण वर्ष गेलं, त्याला वाईट वाटतं. तुमचा कोण मित्र असेल ना, 10वी फेल, 12वी फेल, तो 6 महिने रडतो. तुम्ही पण एक मुलगा फेल झाला की कुटुंबामध्ये असं दुःख होतं, होतं का नाही? फेल झाल्यावर मुलगा. इकडे बीजेपी 10 वर्ष फेल गेली आहे, 10 वर्ष फेल.
सभापती माननीय मल्लिकार्जुनजी पाटील, माजी सभापती सिद्धार्थजी गायकवाड, प्रथमेश मेत्रे, सिद्धाराम भंडारकोटेजी, आमचे मित्र पक्षाचे शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माननीय आनंद बुक्कानवरेजी, ओरिजिनल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माननीय गोरमसाहेब, माननीय कटाऱ्याजी, आपले धेटणे गावचे सर्व मान्यवर, मी कोणाचं नाव राहिलं, आमचे मायाताई जाधव राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा, उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित ग्रामस्थ बंधू भगिनी, सर्वप्रथम मी आता जेवढे लोक प्रवेश केले आमच्या काँग्रेस पक्षामध्ये, त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि ग्वाही देतो की त्यांना सन्मानाने वागणूक मिळेल. त्यांनी विचार केला की बाबा मुख्य प्रवाहामध्ये सामील व्हायचं, ते आपलं मुख्य प्रवाहामध्ये सामील झालेले आहे. काँग्रेस पक्षाची पाळंमुळं काश्मीरचे कन्याकुमारीपर्यंत आहेत. त्या मजबूत कडीमधलं एक महत्वाच्या कडी ती आज झालेली आहे. त्यामुळे त्यांना काही जे काय असेल ते सहकार्य भविष्यकाळामध्ये निश्चितपणे मिळेल. त्यांनी जोमाने कामाला लागावं.